नमस्कार, मी अक्षय गायकवाड. काही आठवड्यांपूर्वी एक कोळकीमध्ये मिटिंग घेण्यात आली होती, ज्यामध्ये कामगार मंत्री सुरेश खाडे व बी जे पीचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी एका कंपनी संदर्भात मिटिंग घेण्यात आली होती, ज्यामध्ये एच आर यांना विचारण्यात आलं होतं कमिन्स कंपनीच्या की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कंपनी लोकांना घेतलेल्या लोकांना किती सॅलरी देता. तर त्यामध्ये राऊंड ऑफ फिगर करून ते एच आरांकडून सांगण्यात आलं होतं की चोवीस हजार. तर ती चोवीस हजार नसून तेवीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयाचे आहे, अठ्ठावीस रुपयाचे आहे, की ज्यामध्ये C T C, C T C म्हणजे काय, कंपनी टू कॉस्ट कंपनी, ज्यामध्ये कंपनी प्रोव्हाइड करते तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, पण त्या माध्यमातून एम्प्लॉयला मिळतो पगार सगळं टी ए डी ए धरून अठरा हजार दोनशे बावीस, ज्यामध्ये त्याचा पी एफ कट होतो अठराशे रुपये, ई सी एस कट होतो एकशे छत्तीस, त्याचा प्रोफेशनल टॅक्स जो कट होतो, जो की त्याला परत कधी मिळत नाही, जे गव्हर्नमेंटला भरला जातो दोनशे रुपये, आणि L L W F labour welfare fund जो पंचवीस रुपये भरला जातो, असं मिळून त्यांना लेबरला पेमेंट मिळतं सोळा हजार त्रेसष्ट रुपये. त्याच्यामध्ये कंपनी बेर एक्स्ट्रा करते त्यांच्यासाठी, जे की ई सी एस चे पाचशे सत्त्याण्णव रुपये, त्यानंतर पी एफ त्याच्यासाठी तेरा टक्के दिला जातो जो एकोणीसशे पन्नास आहे. म्हणजे एक्झाम्पल बघायला गेलं तर तुम्ही सोळा हजार त्रेसष्ट हा पगार त्याच्या खात्यावर जमा झालेला आहे लेबरच्या, आणि इनडायरेक्टली त्यांना जे बेनिफिट मिळतं जे पी एफच्या माध्यमातून आहे, जे की त्यांचे स्वतःचे कट झालेले अठराशे आणि कंपनी बेअर करते ते एकोणीसशे पन्नास, असे मिळून जे आहेत ते सदोतीसशे पन्नास आहेत, सदोतीसशे पन्नास. आणि जो त्यांना दिवाळीला बोनस मिळतो जो की दर महिन्याला कॅल्क्युलेट करून आठ पॉईंट तेहतीस टक्के दिला जातो कं कॉन्ट्रॅक्टच्या थ्रू लेबरला, जो की आहे तेराशे चौऱ्याण्णव, जो की दिवाळीमध्ये दिला जातो. तसा पकडून पंधराशे चव्वे एक पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये हे एक्स्ट्रा दर महिन्याला प्रत्येक लेबरला मिळतात, पण ते इनडायरेक्टली. इनडायरेक्टली कसं तर ते पी एफच्या माध्यमातून आणि तुम्हाला जो दिवाळीला दिला जातो तो बोनस, म्हणजे तुम्हाला जो अकाउंटला क्रेडिट झालाय तो सोळा हजार त्रेसष्ट रुपये अधिक तुमचे पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये असे मिळून तुम्हाला एका लेबरला मिळले जातात, स्किल्ड लेबरला. मी स्किल्ड लेबरच्या पगाराचं सांगतोय जे की चोवीस हजारचे सांगितले गेले, त्याच्यामध्ये पगार मिळाला जातो एकवीस हजार दोनशे सात रुपये. आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही पाहाल तर सर्व्हिस चार्ज म्हणून जो कोणी वेंडर असेल, एक्स वाय झेड कोणीही वेंडर असू द्या, त्याला मिळतात एक हजार साठ रुपये. कुठल्याही कंपनीनी वेंडर बुक केल्यानंतर ना कंपनी हे रूल्स आणि नॉर्म्सवर चालणारे असते, त्यामुळे वेंडरला एक्स्ट्रा पगार, एक्स्ट्रा कटिंग होतंय आठ हजार नऊ हजार, हे दहा खोटं आहे. आणि कंपनी आणत नाहीयेत आणि दुसऱ्यांनी आणलेल्या कंपनी जर बंद पाडून कोण पाहत असेल, जे कोण सचिन कांबळे आहेत त्यांना सांग एकच विनंती आहे की आपण एखादी छोटीशी कंपनी, आपल्या नेत्यांची भरपूर ओळख आहे, एखादी छोटीशी कंपनी त्यांना आणायला लावा, मग भूमिपुत्रांचा कळवळा करा. भूमिपुत्रांच्या नोकरीसाठी तुम्ही कंपनी आणत नाही आणि आहे ही कंपनीला टाळी ठोकायची बाता करत आहात. आणि तसं बघायला गेलं तर हा काय आठवडी बाजार आहे का की जो की आठवडाभर चालवला आणि बंद केला? हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. भूमिपुत्रांचा लढा तुम्हाला लढायचा असेल ना तर तुम्ही स्वतः कंपनी आणा.